राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेविरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. मंगळवारी यावर तातडीची सुनावणी होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता स्थगित करण्याची मागणी करण्यात आली आहे. नवी मुंबईतील CA Naved Mulla यांनी ही याचिका दाखल केली आहे. ही योजना म्हणजे सर्वसामान्यांच्या पैशाचा अपव्यय आहे, त्यामुळे स्थगिती द्यावी. यामध्ये अनेक त्रुटी आहेत, असे याचिकाकर्त्याचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मानल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला स्थगिती मिळण्याची शक्यता आहे. या योजनेविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. मंगळवारी 6 ऑगस्ट रोजी या याचिकेवर तातडीची सुनावणी होणार आहे. त्यामुळे या याचिकेचा निकाल काय लागणार, महिलांना पैसे मिळणार का, याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. नवी मुंबईतील एका चार्टर्ड अकाउंटने हायकोर्टात याबाबत याचिका सादर केली आहे. या याचिकेत लाडकी बहीण योजना आत्ताच का लागू केली, हा तर करदात्यांच्या पैशांचा अपव्यय आहे, असे याचिकेत म्हटले आहे. योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होणार की नाही याचा निर्णय मंगळवारी होणार आहे. विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून राज्य सरकारने ही योजना सुरू केली आहे. ही भ्रष्ट कृती असून हा मतदारांना आमिष दाखवण्याचा प्रकार आहे. निवडणुकीत पैसे वाटल्यास निवडणूक आयोगाकडून कारवाई केली जाते. मात्र सध्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू नसल्यामुळे निवडणूक आयोग कारवाई करू शकत नाही, असे याचिकाकर्त्यांनी म्हटले आहे. सर्व बाबींचा विचार करूनच लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. योजनेमुळे विरोधकांच्या पोटात दुखतंय म्हणून गैरसमज पसरवला जातो, असा पलटवार अजित पवारांनी केला. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता, आमदारांच्या जीवावर मोठा झालो, तरी देखील गोरगरिबांची सुखदुःख मला माहीत आहेत. त्यामुळे आम्ही ही योजना तुमच्यासाठी आणली. ऑगस्टमध्ये पात्र ठरलात तरी दोन्ही महिन्यांचे पैसे मिळतील, असेही यावेळी अजित पवार म्हणाले. मी लपून छपून जाणारा नाही. वेश बदलून दिल्लीत गेलो असलो तर संसदेने तपासावे. आरोप सिद्ध झाल्यास राजकारणातून संन्यास घेईन, असे आव्हान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी संजय राऊतांना दिले. मी वेषांतर करून गेल्याचा पुरावा कुठे आहे? फेक नॅरेटिव्ह सेट केला जात आहे. माझ्या बदनामीचा प्रयत्न आहे. योजनांसाठी तरतूद करूनही चुनावी जुमला म्हणतात. सध्या वाचाळवीरांची संख्या वाढली आहे, असेही यावेळी अजित पवार म्हणाले. लाडक्या बहिणीला फुकट पैसे का देताय, असा सवाल माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केला आहे. सरकारसाठी लाडकी बहीण वगैरे काही नाही. 1,500 घ्या आणि मत आम्हाला द्या, अशी ही योजना आहे. छत्रपती संभाजीनगरमधील आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेत 200 कोटींचा घोटाळा झाला. यामध्ये फसवणूक झालेल्या भगिनी तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? शब्द देऊन 10 महिने झाले तरी कारवाई का नाही, असा सवालही यावेळी जलील यांनी केला.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून भरू शकता, पण अनेक वेळा ॲपवर सर्व्हर डाऊन असल्याने अर्ज भरण्यासाठी समस्या निर्माण होतात. त्यामुळे अर्ज भरल्या जात नाही. मात्र ही समस्या लक्षात घेऊन नवीन वेबसाईट सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा अर्ज तुम्ही अद्याप भरला नसेल तर नारी शक्ती दूत ॲप किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवर तुम्ही हा फॉर्म भरू शकता.